असं म्हटलं गेलंय. राज्यव्यापी मेळावा बंदिस्त हॉलमध्ये घ्यावा लागतो असं म्हणत शिवसेना नेत्यांनी ठाकरे गटावर सडकून टीका केली आहे. नेतृत्व करताना स्वतः बोंबला असं शिरसाट म्हणाले.
मला वाटतं की हा एक केविलवाणा प्रयत्न आहे. काल जर आपण मेळावा बघितला असेल, राज्यव्यापी मेळावा एका बंदिस्त हॉलमध्ये घ्यावा लागतो आहे. खरं म्हणजे या संदर्भामध्ये आत्मचिंतन करण्याची गरज आहे. एकच शब्द सारखं बोलत राहायचं, रटाळपणासारखं.
माननीय शिवसेना प्रमुखाचं भाषण दुसऱ्या आवाजात ज्या पद्धतीने दाखवलं गेलं ते ऐकून खरंच मनापासून वाईट वाटलं. स्वतःचा आवाज कोणी ऐकत नाहीत आणि शिवसेना प्रमुखाचा आवाज दाखवतात. किती लाचारी आहे. अरे नेतृत्व करताना तुम्हाला स्वतःवर कॉन्फिडन्स जर असेल तर तुम्ही बोंबला ना. तुम्हाला आता कळालेलं आहे की टोमणे मारून, एखाद्यावर टीका करून, एखाद्याबद्दल वाईट बोलून दरवेळेला जे तुमचं चालत होतं ना, की त्यांना वाटायचं की आपलं भाषण किंवा आपलं संवाद जनता ही उचलून धरते की काय.